नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
ब्रह्मीभूत हरिभक्त परायण रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजी यांची पंचावन्नवी पुण्यतिथी सप्ताह सोहळा आर्यवैश्य कोमटी समाज बांधवांनी मुखेड, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथे मोठ्या उत्साहाने साजरा केला. यावेळी मुखेड नगरीत महा महाराजांच्या तैलचित्रांची शोभायात्रा काढण्यात आली. तसेच सप्ताह काळात नित्य हरिपाठ, काकडा, गाथापारायण, कीर्तन आदी कार्यक्रम आयोजित केले होते. काल्याचे कीर्तन भागवताचार्य हरिभक्तपरायण निलेश महाराज किल्लारीकर यांचे झाले व कीर्तनानंतर लागलीच महाप्रसाद नगरभोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला, असे आमचे प्रतिनिधी बाळू ससाने यांनी कळवले आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आजच लाईक करा व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. पाहूयात काही क्षणचित्रे.
म्हणून सांगतात की बाबा भगवंताचं एकशे पंचवीस वर्ष जीवन आहे. एकशे पंचवीस वर्षापैकी अकरा, चौदा आणि शंभर, शंभर वर्ष द्वारकेमध्ये राहिले आणि बाकीचे चौदा आणि अकरा वर्ष गोकुळ आणि मथुरामध्ये काढलं. आणि या भगवंतांनी एकशे पंचवीस वर्ष चांगले होते, पण काही दिवस देवानं घराच्या बाहेर जायचं बंद केलं. गवळण रडायच्या, अगं सोडून दे ग लेकराला, काय किती खाणार आहे आमचं खाऊन. म्हणजे सांगायचा अर्थ देवानं चांगल्याही खोड्या केल्या आणि वाईटही खोड्या केल्या. पण एक गवळण आली महाराज आणि यशोदेला सांगते, यशोदे काय सांगू ते बाई, काय सांगू ते. आता ती गवळण बोबडी होती, दात होते यमुना पानिया, वाटेत भेटला थावला, डोक्यावर टोपी खांद्यावरी कावला, येणे माझी येत वाली, मग मी तेथून पळाली, पलता पलता घसरून पडले, डोईचे घागल फुटली, काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे बाई, काय
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.